जर का तुमचे short video viral होत नसेल तर तुम्हाला काही टिप्स फॉलो करावं लागेल, जे की मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया ही दहा टिप्स काय आहे, जेणेकरून ते तुम्हाला तुमचे व्हिडिओ शॉर्ट फीडमध्ये आणण्यास आणि व्हिडिओ व्हायरल करण्यास मदत करतील. तर चला बघूया. पहिला आहे, पहिले तीन सेकंद जबरदस्त बनवा. ठीक आहे, हुकअप निर्माण करण्यासाठी तुमच्या व्हिडिओचा, ठीक आहे, हे खूप जरुरी आहे की पहिले तीन सेकंद खूप जबरदस्त बनवा. ठीक आहे, दुसरं आहे व्हर्टिकल फुल स्क्रीन वापरा. ठीक आहे, कारण short vdo बनवताना हमेशा नेहमी नाईन बाय सिक्स्टीनच्या फॉर्मॅटमध्ये तो व्हिडिओ बनला पाहिजे. बऱ्याच लोकांना हे पण माहीत नसतं, तर हा रेशो असणं बहुत जरुरी आहे. तिसरं आहे ट्रेंडिंग ऑडिओ वापरा. ठीक आहे, ट्रेंडिंग ऑडिओ वापरल्याने अल्गोरिदम्स असते ना, ते तुमच्या व्हिडिओला बूस्ट करतं, कारण ते त्यावेळी रिलेटेबल म्युझिक असतं, त्याच्यामुळे पण तुमचा व्हिडिओ व्हायरल जायला खूप मदत होते. चौथा आहे शॉर्ट आणि क्लिअर कॅप्शन लिहा. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होतं, स्क्रोल करणारा थांबतो की जर तुम्ही कॅची क्लिअर कॅप्शन बनवाल किंवा जे काही व्हिडिओ त्याची हेडिंग द्याल, खूप शॉर्टमध्ये पण कॅची असायला हवं, खूप लेंथी नसायला हवं. ठीक आहे, पाचवं आहे quick cuts and pace editing. Editing पण खूप महत्त्वाची आहे फ्रेंड्स, थोडीशी फास्ट आणि एंगेजिंग अशी तुम्हाला एडिटिंग करायची आहे. ठीक आहे, थोडी व्हेरिएशन दाखवा, थोडी ट्रान्झिशन वापरा. ठीक आहे, त्याच्यामुळे जे तुमचा व्हिडिओ आहे ना, तर ते थोडं इंटरेस्टिंग होतो आणि लोक बोर होत नाही, तुमच्या व्हिडिओवर एंगेजमेंट वाढवायला मदत होते. आणि सहावा आहे तो आहे, आहे पॉईंट, सरप्रायझिंग आणि रिलेटेबल कंटेंट बनवा. हे पण खूप महत्त्वाचं आहे की तुम्हाला पाहायचं आहे की सध्या काय व्हायरल ट्रेंडिंग आहे. ठीक आहे, कधी कोणता फेस्टिवल येत आहे किंवा काहीतरी न्यूजमध्ये आहे एखादी गोष्ट, ठीक आहे, त्याला जर अनुसरून तुम्ही व्हिडिओ बनवाल ना, तर ते त्याच्यामुळे तुमचे व्हिडिओ लवकरात लवकर ट्रेंडिंगमध्ये जाण्यात महत् खूप मदत होते. तर प्रयत्न करा की तुम्ही जे काही व्हिडिओ बनवत आहात ते थोडे रिलेटेबल बनवा आणि त्यासाठी थोडे तुमच्याहीच कॅटेगरीमध्ये जे व्हिडिओज आहेत ना त्याला सर्च करा आणि बघा की त्यांनी हेडिंग कसं दिलं आहे, थंबनेल कसं बनवलं आहे आणि त्यांनी व्हिडिओ कसं केला आहे. तर तुम्हाला त्याला कॉपी नाही करायचं, पण इन्स्पायर होऊन तुम्हाला तुमच्या फॉर्मेटमध्ये, ठीक आहे, ते कंटेंट वापरून व्हिडिओ बनवायचा आहे आणि रिलेटेबल असणं खूप आवश्यक आहे. पाचवा पॉईंट आहे, सातवा पॉईंट आहे सेव्ह करा, शेअर करा, असे ते कॅप्शन तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, कॉमेंट करा असं लिहा, त्याच्यामुळे पण बघणाऱ्यांना खूप लवकर लक्षात येतं आणि ते तुमच्या कॉम कॉमेंट आणि लाईक आणि शेअर करायला विसरत नाही. ठीक आहे फ्रेंड्स, आठवा आहे राईट टाईमला पोस्ट करा. ठीक आहे, आणि आता तुम्हाला अल्गोरिदममध्ये जाऊन हे बघायचं आहे की तुमची जे ऑडियन्स आहे ते कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळी, दिवसाच्या कोणत्या वेळी जास्त ॲक्टिव्ह असते, सकाळी ॲक्टिव्ह असते, दुपारी ॲक्टिव्ह असते की रात्री ॲक्टिव्ह असते, आणि त्या टाईम पिरियडमध्ये कोणत्या वेळेला ते जास्त ॲक्टिव्ह असतात तुमचं व्हिडिओ पाहण्यासाठी, तर ते तुम्ही आपल्या अल्गोरिदममध्ये जाऊन चेक करा आणि त्याच्यानुसारच तुम्ही तुमचा व्हिडिओ आहे ना ते अपलोड करा किंवा तुम्ही अनलिस्टेड करून ठेवू शकता. तर त्याच्या प्रकारे तुम्ही व्हिडिओ पोस्ट करा. ठीक आहे फ्रेंड्स. आणि नव नववा जो पॉईंट आहे ते आहे कन्सिस्टंट राहणे. ठीक आहे, कन्सिस्टंट राहणे खूप जरुरी आहे. ठीक आहे, तुम्ही आपला एक टाईम टेबल बनवा की तुम्हाला व्हिडिओज किती बनवायचे आहे. तुम्हाला रोज व्हिडिओ बनवायचे आहे, आठवड्यातून तीन व्हिडिओज बनवायचे आहे, आठवड्यातून पाच व्हिडिओ बन बनवायचे आहे की काय आहे. ठीक आहे, हे कंटेंटवर मॅटर करते, पण हे खूप जरुरी आहे की कन्सिस्टंट राहणे. त्यासाठी तुम्ही आपला टाईम टेबल बनवा. जितकं तुम्ही कन्सिस्टंट राहाल बिना मिस करता, तुमची जी ऑडियन्स आहे तुम्हाला रि तुम्हाला रिलेट करणार, अल्गोरिदम आहे ते पण तुम्हाला बूस्ट करणार.